गुड मॉर्निंग सगळ्यांना. तर कोंबड्याला मी काय काय खाद्य ठेवते. ज्वारीचं पीठ, भात घेतला शिजवून, मस्त तिखट मीठ टाकून घेतलंय. कोंबड्याला लागणारं खाद्य टोपलं भरून ज्वारीचं पीठ घेतलंय. कोंबड्याला लागणारा भात मस्त तिखट मीठ टाकून शिजवून घेतलाय. तंदूर पण खूप आवडतात आमच्या कोंबड्यांना. आता ही कोंबड्यांना ठेवणार आहे मी तंदूर. लेकरावांना खायला आणल्या होत्या, लेकरावांनी खाऊन खाऊन उरल्यात, आता कोंबड्याला ठेवायच्या. असा चुरा करून घेतलाय तंदूरचा. आता ह्याच्यात पाणी टाकून भिजवायचं. पाणी टाकून भिजवून घेतले तंदूर. आता कोंबड्याला ठेवायचं. बघू शकता हो का पाणी चावत नाही त्या हो कोंबड्याला तंदूर. पीठ भिजवून घेतले असं एक टोपलंभर कोंबड्यासाठी. कोरडं पीठ होतं, कसं चारायचं कोरडं पीठ म्हणून भिजवून घेतलं हे पाणी टाकून. आणि इथं तंदूर तंदूर पण वाळल्या होत्या, ती पण भिजवून घेतल्या त्या लेकरांनी खाऊन उरल्या त्या, चावत नाही त्या कोंबड्याला म्हणून भिजवून घेतल्या त्या. आणि इथं भात पण आहे, याच्यात हळद मीठ तिखट सगळं टाकून बनवलेलं आहे कोंबड्याला भात. बघू शकता. असं पीठ तिंबून घेऊ म्हणजे कोंबड्याला खायला येते. लय थंडी वाजते सकाळ सकाळ उठायचं म्हणलं की, म्हणून सगळं पॅक केलेलं मी. आता सोडायच्या कोंबड्या.
टोपली आणली ती बाहेर. भाताचं एक तंदूर पण ह्याच्यातच मिक्स केलंय आणि पीठ ज्वारीचं या पोत्यावर टाकून घेऊ पीठ कोंबड्याला खाण्यासाठी. असा भात पसरून घेतलाय, नंतर ना पीठ पसरून घेऊ ज्वारीचं. एक एक खायला द्या देऊ कोंबड्याला. कोंबड्याचं घर उघडू. बघा कोंबड्या किती पटापट येत्या त्या. बघा किती बुक्याजल्या त्या, पटापट पळाल्या का नाही. ज्यांना भात आवडतंय त्यांना भात खात्या त्या, नाही तर तिकडं पळत्या त्या गवत खायला. सगळीकडे पसरत्या त्या कोंबड्या. कशा भांडणं करायला त्या.
या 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 या. या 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 या. या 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 या. या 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 या. या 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 या.
हम्म.